जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती युट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
पाहूयात दिनांक 3 एप्रिलमध्ये म्हैसूर येथे कांद्याला बाजारभाव काय भेटलेत. महाराष्ट्रामधील चांगल्या प्रतीच्या कांद्याला मोठी साईज 1200 ते 1250, त्या खालोखाल 1100 ते 1150, मोक्कल साईज 1050 ते 1100, मीडियम साईज 950 ते 1000, गोल्टा 750 ते 800, गोल्टी 650 ते 700 याप्रमाणे प्रति क्विंटल बाजारभाव म्हैसूर येथे महाराष्ट्रातील कांद्याला भेटले. विजापूरमधील कर्नाटकच्या कांद्यांना स्थानिक सरासरी बाजारभाव 900 ते 950 याप्रमाणे भेटले व आंध्र येथील कांद्याला बाजारभाव 850 ते 900 याप्रमाणे राहिले. बटाट्याचे बाजारभाव पाहूयात. 1100 ते 1200 आग्रा येथील बटाट्याचा बाजारभाव. गुजरात येथील मोठी साईज बटाटे 900 ते 1000, बारीक बटाटे 700 ते 750 प्रति क्विंटल याप्रमाणे राहिले. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.